नमस्कार. 11:30च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 36व्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचं राष्ट्रपतींच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. 500 रुपयांच्या नव्या नोटा चलनात, एका आठवड्यात बँक खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा आता 20 ऐवजी 24,000 रुपये. शेतीच्या पारंपरिक पद्धतीत सुधारणा करून नवतंत्रज्ञानाचा वापर वाढवायला हवा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं शेतकऱ्यांना आवाहन. जलव्यवस्थापन आणि ठिबक सिंचनाद्वारे ऊस उत्पादकता वाढवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. संसदेच्या आगामी हिवाळी अधिवेशनापूर्वी लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी आज बोलावली सर्वपक्षीय बैठक. विश्वबंधुत्वाची शिकवण देणाऱ्या गुरु नानक यांच्या जयंतीनिमित्त देशभर उत्साह, शोभायात्रांचं आयोजन. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज 127वी जयंती, बालदिनानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते विशेष बालकांचा गौरव. आणि भारत आणि इंग्लंड दरम्यानचा पहिला क्रिकेट कसोटी सामना अनिर्णित. आणि आता सविस्तर वृत्त. 36व्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत उद्घाटन झालं. डिजिटल तंत्रज्ञान आणि ई-गव्हर्नन्सच्या माध्यमातून दारिद्र्य निर्मूलनाचे भारताचे प्रयत्न अधोरेखित करणारे डिजिटल इंडिया ही या मेळाव्याची संकल्पना आहे. दक्षिण कोरिया आणि बेलारूस या देशांच्या भागीदारीतून भारत व्यापार प्रोत्साहन संघटनेनं या मेळाव्याचं आयोजन केलं आहे. या मेळाव्यात स्वच्छ भारत मोहीम, स्वच्छ गंगा मिशन, जनधन योजना, कौशल्य भारत, पीक विमा आणि स्टँडअप कॅम्पेन अशा विविध कार्यक्रमांची माहिती देण्यात येत आहे. 27 देशातील 150 कंपन्यांचे 7,000हून अधिक प्रतिनिधी या मेळाव्याला उपस्थित आहेत. सर्वसामान्य जनतेसाठी 19 नोव्हेंबरपासून हा मेळावा खुला राहणार आहे. 500 आणि 1000चं चलन व्यवहारातून बाद केल्यानंतर जुनं चलन बदलण्यासाठी तसंच बँकेत जमा करण्यासाठी होत असलेल्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं या जुन्या नोटा काही ठिकाणी वापरण्याची मुदत 24 नोव्हेंबरपर्यंत वाढवली आहे. याआधी पेट्रोल पंप, सार्वजनिक रुग्णालय, औषध विक्रेते, स्मशानभूमी अशा आवश्यक ठिकाणी जुन्या नोटा वापरण्याची मुदत 24 नोव्हेंबरपर्यंत वाढवल्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. या पार्श्वभूमीवर सर्व नगरपालिकांनी आजही सुट्टीच्या दिवशी देयकं स्वीकारावीत असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत.
जुन्या नोटांच्या बदलाच्या निमित्तानं स्थानिक स्वराज्य संस्थांनी तब्बल 341 कोटी रुपयांची करवसुली केली आहे. दरम्यान शनिवार आणि रविवारी बँका खुल्या असल्या तरी त्या आज गुरुनानक जयंती दिनानिमित्त बंद राहणार आहेत. केंद्र सरकारनं उच्च मूल्यांच्या नोटा चलनातून बाद केल्यानंतर देशभरात उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत एक विशेष बैठक झाली. गृह मंत्रालयातले, वित्त मंत्रालयातले आणि इतर विभागातले उच्च अधिकारी तसंच रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर या बैठकीला उपस्थित होते. त्याआधी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनीही नवी दिल्लीत याबाबतचा आढावा घेतला. केंद्रीय गृहसचिव राजीव महर्षी आणि इतर उच्चस्तरीय अधिकारी या तासभर चाललेल्या बैठकीला हजर होते. दरम्यान कालपासून देशभरात 500 रुपयांच्या नव्या नोटा चलनात आल्या आहेत. स्वतःच्या बँक खात्यातून एका आठवड्यात ग्राहकांना आता 20,000 रुपयांच्या ऐवजी 24,000 रुपये काढण्याची मुभा देण्यात आल्याचं वृत्त आहे. त्याचप्रमाणे बँकेतून नोटा बदलून घेण्याची मर्यादाही आता 4,000 ऐवजी 4,500 करण्यात आली आहे आणि ATMमधूनही आता नव्या निर्णयानुसार रोज 2,000 रुपयांऐवजी 2,500 रुपये काढता येतील. काळ्या पैशाचा समूळ नाश करण्यासाठी उच्च मूल्यांच्या चलनी नोटा रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयाचं युरोपियन संघानं स्वागत केलं आहे. सरकारच्या या निर्णयामुळे वित्तीय यंत्रणा काळ्या पैशापासून मुक्त होईल आणि त्यात पारदर्शकता आणतानाच भारतीय अर्थव्यवस्था अधिक बळकट होईल आणि त्याला वेग मिळेल, असं युरोपियन कमिशनचे उपाध्यक्ष जर्की कटिनन यांनी म्हटलं आहे. केंद्र सरकारनं 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय घेतला असला तरी सर्वसामान्यांपासून ते विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी त्याचं स्वागत केलं आहे. पाहुयात त्यातल्या काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
त्यांनी ही जी मूव घेतली ती अतिशय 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 उत्तम. पण त्रास हा होणार आहे थोडासा, पण तो सहन केला पाहिजे. अरे आपले जवान बॉर्डरवरती लढतात, प्राणाची आपली बाजी लावून लढतात, त्याच्यासारखा तेवढा तर त्याग हा ये नाही आहे.
जे तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या मनात होतं ते पंतप्रधानांनी करून दाखवलं. त्यामुळे एक आर्थिक सुबत्तता, आर्थिक स्वातंत्र्य आणि आर्थिक विचारसरणीच्या दृष्टीने हे पहिलं पाऊल आहे.
मैं मानता हूं बहुत लोगों को तकलीफ हुई होगी, उनके दिल में एक खुशी ये है, ये एक उत्साह ये है. आज थोड़ी तकलीफ हमें हो रही है, लेकिन हमारे आने वाले बच्चों का भविष्य हमें अच्छा दिखाई दे रहा है.
ऐसा स्टेप लेने से पहले हर आदमी, हर गवर्नमेंट चार बार सोचती है क्या करें क्या नहीं करें, बट हैट्स ऑफ और इसका लॉन्ग रन में बहुत ज्यादा फायदा होने वाला है.
बहुत ही बढ़िया मूव है, क्योंकि इस तरीके से जो जितने पैसे लोगों ने छुपा रखे थे, जो एक्चुअली हमारे देश की सुधार की तरफ जाने चाहिए थे, जो टैक्सेस के हिसाब से, I think वो आज सब बाहर निकलेगा.
जो असली मुद्दा था वो मुद्दा है टेररिज्म का, फंडिंग ऑफ टेररिज्म, जाली नोटों का, तो उसका रोकना बहुत ही जरूरत था. ऑफ कोर्स एक बहुत ही सडन डिसीजन था, लेकिन ठीक है, मुश्किलें आएंगी कुछ दिनों के लिए, लेकिन वो सारी मुश्किलें टल भी जाएगी अगर हमने साथ दिया तो.
सरकार के साथ साथ तमाम बैंक के कर्मचारी जो इस वक्त इस जो केओस हो गया है, इस वक्त आपाधापी मची है, उससे निपटने के लिए सैटरडे संडे को भी काम कर रहे हैं, तो सभी बधाई के पात्र हैं.
काळ बदलतोय, त्यानुसार जागतिक अर्थव्यवस्थेमध्येही मोठे बदल होत आहेत. या बदलांचं योग्य भान ठेवत आपल्यालाही शेतीच्या पारंपरिक पद्धतीत सुधारणा करून नवतंत्रज्ञानाचा वापर वाढवायला हवा, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. पुण्याजवळच्या मांजरी इथं आयोजित करण्यात आलेल्या शुगरकेन व्हॅल्यू चेन व्हिजन 2025 या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं आणि प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. वसंतदादा साखर संस्थेतर्फे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. बांबूच्या शेतीला जागतिक बाजारपेठ आहे. या शेतीला पाणी कमी लागतं आणि उत्पादनही जास्त येतं, त्यामुळे याबाबतीत संशोधन होणं आवश्यक आहे. सूक्ष्म सिंचनातून ऊसाच्या शेतीमध्ये क्रांतिकारक बदल घडवता येतील. ऊसाच्या दोन पेरांमधलं अंतर वाढवलं तर साखर उत्पादनही वाढेल, असं पंतप्रधान म्हणाले. वसंतदादांच्या जन्मशताब्दीनिमित्त पंतप्रधानांनी त्यांना आदरांजली वाहिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याबरोबर या संस्थेच्या परिसरात फिरून पंतप्रधानांनी तिथल्या विविध कामांचा आढावा घेतला. पाण्याचा योग्य आणि प्रभावी वापर करून ठिबक सिंचनाद्वारे ऊसाची उत्पादकता वाढवण्याकरता राज्य सरकार शक्य ते सर्व प्रयत्न करेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात मांजरी इथं दिली. शुगरकेन व्हॅल्यू चेन व्हिजन 2025 या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत ते बोलत होते. शेतकऱ्यांना स्वस्त दरात कर्ज उपलब्ध करून देण्यात सरकारनं पुढाकार घेतला असून आतापर्यंत ऊस उत्पादकांना 97% FRP देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. साखर उद्योगानं राज्य सरकारच्या साहचर्यानं काम करावं, असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं.
से आने वाले 3 सालों में जो हमारा गन्ने का क्षेत्र है, ये माइक्रो इरिगेशन के तहत आए, इसके लिए हमारी सरकार उद्योग और किसान इन तीनों को साथ में लाकर माइक्रो इरिगेशन के नीचे इसको लाने का प्रयास हम कर रहे हैं. सब सरफेस इरिगेशन को करते हुए हम प्रोडक्टिविटी बढ़ा सकते हैं, किस प्रकार से अंतरपिक हम ले सकते हैं, ऐसे कई अच्छे प्रयोग आज वीएसआई ने किए हैं, जिसको लोगों तक पहुंचाना और उसमें थोड़ा निवेश बढ़ाना, इसके लिए राज्य सरकार और उद्योग ये मिलकर अगर काम करेंगे तो मुझे लगता है किसान को फायदा होगा, उद्योग को फायदा होगा और देश को भी फायदा होगा.
16 नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदेचं अधिवेशन सुरळीत पार पाडावं आणि कामकाजामध्ये सर्वपक्षीय सहभाग मिळावा या उद्देशानं ही बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीच्या पूर्वी सरकारनंही उद्या सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदेचं हे अधिवेशन 16 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. या अधिवेशनात वस्तू आणि सेवा कर विधेयकासह अनेक विधेयकं मांडली जाणार आहेत. हिवाळी अधिवेशनात चलनी नोटा बाद करण्याच्या निर्णयावरून विरोधी पक्ष सरकारला घेराव घालण्याची शक्यता पाहता सरकारनंही त्यासाठी कंबर कसली आहे. सरकार सर्व मुद्द्यांवर चर्चा करायला तयार असल्याचं सरकारतर्फे सांगण्यात आलं आहे. तातडीच्या उपचारांसाठी रुग्णांकडून चेक स्वीकारण्याचे निर्देश राज्य सरकारनं सर्व खाजगी रुग्णालयांना दिले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवरून दिली आहे. या संदर्भात कोणालाही अडचण आल्यास किंवा रुग्णालयाकडून सहकार्य मिळत नसेल तर मदतीसाठी 108 क्रमांकावर दूरध्वनी करता येईल, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. रुग्णालयाला देण्यात आलेला चेक वठला नाही तर 10,000 रुपयांपर्यंतची भरपाई मुख्यमंत्री मदत निधीतून दिली जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. राज्यातल्या नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी आरोग्य विभागाचे अधिकारी परिस्थितीवर पूर्ण लक्ष ठेवून आहेत, असंही मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवरून सांगितलं आहे. अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाचे विजयी उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांनी नवीन प्रशासनातल्या काही महत्त्वाच्या नियुक्त्या काल जाहीर केल्या. रिन्स प्रिबस यांची व्हाईट हाऊसच्या प्रमुखपदी तर स्टीव्ह बॅनन यांची वरिष्ठ सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रिब्स हे सध्या रिपब्लिकन नॅशनल समितीचे प्रमुख असून बॅनन हे ट्रम्प यांच्या निवडणूक प्रचाराचे प्रमुख होते. बलात्कारित मुली, स्त्री यांच्यामागे उभं राहण्याची जशी गरज आहे तशीच एकल पालकत्व, परित्यक्त्या, कुमारी माता, घटस्फोटित विधवांसाठी अक्षर चळवळ चालवून जनजागृती करण्याची गरज आहे. त्यासाठी त्यांच्याशी नातं जोडून त्यांच्या शब्दात त्यांच्या व्यथा मांडण्यासाठी साहित्यातून अक्षर चळवळ उभी राहावी अशी अपेक्षा डॉक्टर विजया लाड यांनी व्यक्त केली.
रुजुता फाउंडेशनच्या वतीनं दादर इथं आयोजित राज्यस्तरीय महिला साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून त्या काल बोलत होत्या. यावेळी सुप्रसिद्ध साहित्यिका गिरिजा केर यांना स्त्री सन्मान पुरस्कार तर साहित्यातील विशेष योगदानाबद्दल माधवी कुंटे यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी स्त्रीचं आत्मभान जागृत करणारं साहित्य या विषयावरील परिसंवादात भाषा संचालनालयाच्या संचालिका डॉ. मंजुषा कुलकर्णी, मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू डॉ. स्नेहलता देशमुख यांनी विचार व्यक्त केले. शासनाकडे प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी तलाठी आणि मंडल अधिकारी 16 नोव्हेंबरपासून सामूहिक रजा आंदोलन करणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्य तलाठी महासंघाचे समन्वयक अशोक कोकाटे यांनी काल धुळ्यात दिली. महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या नाशिक विभागीय मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी राज्य तलाठी संघाचे अध्यक्ष ज्ञानदेव डुबलसहित राज्य तसंच नाशिक विभागीय पदाधिकारी आणि तलाठी आणि मंडळ अधिकारी उपस्थित होते. सातबाराच्या संगणकीकरणासाठी विरोध नाही, मात्र त्यासाठीच्या पायाभूत सुविधा मिळाव्यात असं कोकाटे यांनी यावेळी सांगितलं. महागाई, भ्रष्टाचार, गुन्हेगारी तसंच शेतकरी आत्महत्या अशा सर्वच पातळीवर राज्यातलं भाजपा सरकार अपयशी ठरलं आहे, अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी सोलापुरात केली. सोलापूर इथल्या अक्कलकोट नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचा चव्हाण यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. अक्कलकोट नगरपरिषदेच्या 23 जागांसाठी 7 प्रभागाच्या माध्यमातून निवडणूक होत आहे. इथं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आघाडी केली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी ही आमची भूमिका आणि मागणी आजही कायम आहे, असंही चव्हाण यांनी यावेळी स्पष्ट केलं. कोकणातल्या तीनही जिल्ह्यातलं पर्यटन वाढावं यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करणार असून येत्या अधिवेशनात कोकणातले प्रलंबित प्रश्न मांडणार असं काँग्रेसचे खासदार हुसेन दलवाई यांनी म्हटलं आहे. रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा रद्द केल्या, मात्र या निर्णयामुळे फक्त 3% काळा पैसा सरकार बाहेर काढू शकेल असंही दलवाई म्हणाले. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगरची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
बीड जिल्ह्यात परतीच्या पावसानं दमदार हजेरी लावल्यामुळे खरीप हंगामातल्या कापूस उत्पादनाला हातभार लागला आहे. या जिल्ह्यात कापूस चांगला बहरला असून कापूस खरेदी मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे. खरीप हंगामात सुरुवातीला शेतकऱ्यांनी कमी पावसावर कापसाची लागवड केली. परतीच्या पावसानं हात दिल्यानं शेतकऱ्यांना आता त्याचा चांगलाच फायदा होणार आहे. संपूर्ण राज्यात गावागावात ग्रामपंचायतींच्या वतीनं ज्या सेवा दिल्या जातात त्या सर्व येत्या अधिवेशन काळात बंद करण्याचा इशारा राज्य ग्रामपंचायत संघटनेनं दिला आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा राज्यस्तरीय मेळावा कोल्हापुरात आयोजित करण्यात आला आहे. सुमारे 60,000 ग्रामपंचायत कर्मचारी स्वच्छता आणि पाणीपुरवठा, करवसुलीची कामं तसंच शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करत असतात. मात्र त्यांना अद्यापही न्याय मिळालेला नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना चतुर्थ वेतन श्रेणी आणि पेन्शन योजना मंजूर करावी यासह संघटनेच्या विविध मागण्या शासनानं मान्य कराव्यात असं संघटनेचे राज्याध्यक्ष विलास कुंभार यांनी सांगितलं. मुंबई नाशिक महामार्गावर आज सकाळी 10च्या सुमाराला वेहबोली गावाजवळ एका कंटेनरनं टाटा पॉवरच्या विजेच्या खांबाला धडक दिली. त्यामुळे खांब कोसळून झालेल्या अपघातात 3 जण झाल्याचं वृत्त आहे. महामार्गावरच खांब कोसळल्यामुळे वाहतूक ठप्प झाली असून खांब हटवण्याचं काम सुरू आहे. शीख समुदायाचे पहिले गुरु गुरुनानक देव यांची जयंती आज देशभरात मोठ्या उत्साहानं साजरी होत आहे. विश्वबंधुत्वाची शिकवण देणाऱ्या गुरुनानक यांच्या जयंतीनिमित्त गुरुद्वारांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शीख बांधवांचं सर्वोच्च पवित्र स्थान असलेल्या अमृतसरमधील सुवर्ण मंदिरही भाविकांनी गजबजून गेलं आहे. नांदेड इथल्या गुरुद्वारामध्येही शीख बांधवांनी दर्शनासाठी उपस्थिती लावली आहे. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज 127वी जयंती. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. स्वातंत्र्यानंतर देशाच्या प्रगतीला दिशा देण्याचं काम नेहरूंनी केलं. नेहरू यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातल्या शासकीय विश्रामगृहात नेहरूंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. नेहरू यांची जयंती बालदिन म्हणूनही साजरी केली जाते. बालदिनानिमित्त देशासह राज्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज बालदिनानिमित्त विशेष कर्तृत्व दाखवलेल्या मुलांचा पुरस्कार देऊन सत्कार करणार आहेत. व्यक्तींसाठीच्या राजीव गांधी मानव सेवा पुरस्कार आणि संस्था आणि व्यक्तींना दिला जाणारा राष्ट्रीय बाल कल्याण पुरस्कार अशा दोन गटांमध्ये हे पुरस्कार वितरित करण्यात येतात. 2015 सालच्या राष्ट्रीय पुरस्कारांसाठी 5 संस्था आणि 3 व्यक्तींची निवड करण्यात आली असून संस्थेसाठी 3 लाख तर व्यक्तीसाठी 1 लाख रुपये असं पुरस्काराचं स्वरूप आहे. 2016 सालच्या राजीव गांधी मानव सेवा पुरस्कारासाठी तिघांची निवड करण्यात आली आहे. सर्वसामान्य जनतेमध्ये मधुमेहाबाबत जागृती निर्माण व्हावी या उद्देशानं 14 नोव्हेंबर हा जागतिक मधुमेह दिन म्हणून साजरा केला जातो. भारतासह विकसित देशांमध्ये मोठ्या वेगानं हा आजार पसरत आहे. मधुमेह जडण्याचं सर्वसाधारण वय 65 वर्ष असताना भारतात हीच सरासरी 55 वर्ष एवढी आहे. मधुमेह जडलेल्या रुग्णांपैकी 7% रुग्णांना अंधत्व येत असल्यामुळे यंदाच्या जागतिक मधुमेह दिन डोळ्यांची काळजी घेऊन साजरा करण्याचा निर्णय जागतिक आरोग्य संघटनेनं घेतला आहे. भारत आणि इंग्लंड दरम्यान राजकोट इथं झालेला पहिला क्रिकेट कसोटी सामना अनिर्णित राहिला. सामन्यात अखेरच्या दिवशी इंग्लंडनं 3 बाद 260 धावांवर डाव घोषित केला. भारतासमोर विजयासाठी 310 धावांचं आव्हान होतं. मात्र दुसऱ्या डावात भारताची सुरुवात डळमळीत झाली. गौतम गंभीर शून्यावर बाद झाला. इंग्लंडच्या गोलंदाजीपुढे भारतीय फलंदाज तग धरू शकले नाहीत. कर्णधार विराट कोहलीच्या नाबाद 49 धावा आणि रवींद्र जडेजाच्या नाबाद 32 धावांमुळे भारत दिवसाखेर 6 बाद 172 धावसंख्येवर पोहोचला. इंग्लंडच्या मोईन अलीला सामनावीर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. हवामान. येत्या 2 ते 3 दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअस वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 36व्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचं राष्ट्रपतींच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. 500 रुपयांच्या नव्या नोटा चलनात. एका आठवड्यात बँक खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा आता 20 ऐवजी 24,000 रुपये. शेतीच्या पारंपरिक पद्धतीत सुधारणा करून नवतंत्रज्ञानाचा वापर वाढवायला हवा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं शेतकऱ्यांना आवाहन. जलव्यवस्थापन आणि ठिबक सिंचनाद्वारे ऊस उत्पादकता वाढवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. संसदेच्या आगामी हिवाळी अधिवेशनापूर्वी लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी आज बोलावली सर्वपक्षीय बैठक.
विश्वबंधुत्वाची शिकवण देणाऱ्या गुरुनानक यांच्या जयंतीनिमित्त देशभर उत्साह, शोभायात्रांचं आयोजन. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज 127वी जयंती. बालदिनानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते विशेष बालकांचा गौरव. आणि भारत आणि इंग्लंड दरम्यानचा पहिला क्रिकेट कसोटी सामना अनिर्णित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.